पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मूर्तिजापूर येथील रेहबर हॉल येथे बेरार तालीम कारवा अंतर्गत एक दिवसीय शिक्षण सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेरार तालिमी कारवाचे अध्यक्ष व माजी मंत्री खान मोहम्मद अझहर हुसेन हे होते, तर सरफराज नवाज खान, डॉक्टर वकार उल्लग खान, मोहम्मद अब्रार फारुकी, डॉक्टर नसीरुद्दीन, मुफ्ती रोशन शाह आदी मान्यवर व्यासपीठावर विराजमान होते. परिसंवादाची सुरुवात कुराण पाकच्या पठणाने झाली. यावेळी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. गुणवत्ता शिक्षण या बेरार तालीम कारवाच्या एक नुक्ती अजेंड्यावर संघटना चालकांनी सविस्तर चर्चा केली. गुणवत्ता शिक्षण देण्यासाठी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. संपूर्ण समाजाला हे समजून घ्यायचे आहे की आज आपण या दोन वाटेवर उभे आहोत, जिथे एका बाजूला अंधार आणि दुसरीकडे प्रकाश आहे. म्हणून यासाठी जर आम्ही तयार नसले तर संपूर्ण समाजाला तसेच देशाला याची किंमत चुकवावी लागेल. ही दृष्टी समोर ठेवून आपण हे सर्व काम करत आहोत आणि आम्हाला खात्री आहे की यात लोकांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे, शिक्षक आणि आमच्याशी जोडलेल्या सर्व संस्थांचे सहकार्य मिळेल आणि यात आम्ही नक्कीच यशस्वी होऊ. संचालन मेहंदी हसन यांनी तर आभार निजाम इंजिनियर यांनी मानले. जोहरच्या नमाजानंतर भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर सेमिनारची सांगता झाली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.